पाटी घेऊन कुठे चालली परी?
भाजी तोडलेली.
भाजी तोडायला. कुठे आहे भाजी?
आजी तर ते तिथं.
चला चला की. काय काय आलं? कुठे आहे भाजी? भाजी कुठे आहे? काय काय आहे भाजीत? उतरा खाली.
मी माझ्या खालचं जायचंय.
हा हम्म तोडा बर.
आज पुन्हा दाबायचं का?
हम्म हात घालायचा आतमध्ये आणि तोडायचा. तुटतंय का नाही? हा उपटा हाय त्याला कांदा उपट. वजन लागते का?
कुठलं जाऊ?
हम्म तोडा.
फक्त खाली जाऊ का?
हम्म काय होतं, टोचतंय?
हा, तसतंय.
तोडता येत नाही तुला?
ही एवढं तळाले तसतंय.
हा बरोबर, मी तोडते. हा
टाक.
अजून कुठं आहे भेंडी?
मग किती का इथं?
हा आता ककडी तोडा.
मग पण खाली जाऊ का?
हा हा तुटती का नाही? पप्पांनी कसं सांगितलं तोडायला? अरे वा वा, तुटली. चल,
नाही.
भेंडी लय छोटी आहे ती.
मोठी कशी आहे तुली? छोटे आहे किती इथं?
झालं का ह्या वेळेला सगळे? काय आहे ती? काय आहे ती?
जर का
हा ठेवा आता पाठी. चला
मग तुला फोन दे ना.
हम्म, चला. हम्म, चला. काय आहे ती? पावटे.
पोत्याची शेंगा.
हम्म, चला पुढे आहेत का बघा पुढच्या झाडाला.
मग आता भाजी ठेवून
तो पुढच्या बा झाडाला आहे तो दाखवा. हा, काय करते परी तू?
ह्याला काढतो.
कशाचा व्हिडिओ काढते?
आता कुठला भेंडीचा
हम्म काय काय आणलंय भाजी दाखव बरं.
टमाटर
अरे वा वा, भाजीला भरपूर येऊन आली ही परी.
टमाटर
तुला काय आवडतं यातलं दा सांग बरं मला.
काय
तुला काय काय आवडतं यातलं
वांग
अजून?
भेंडी
अरे वा वा वा. हं, ककडी कोणाला आवडते मग?
ककडी मला.
ककडी आवडते?
हा
दाखव बरं ककडी कुठे. काय आवडतं परीला?
काकडी
कोणाला आवडते ककडी?
मला.
तसं तोंड. काय खाती परी?
झालं
कुठून आणला ढाळा?
खाऊ खाते तुला. बाबा ह्याच्यात टाकायचं आपल्या आपल्या ह्याच्यात टाका अजून एक तीन काय
कसलाय? घ्या खाली, आज बाद झाला खावा.
शेतात आणलाय
कोणी आणलं शेतातून उपटून? कुणी आणला ढाळा?
पप्पाने मम्माना.
तुला आवडतो ढाळा?
हा
तुला ढाळा आवडतो?
हा
कसला लागतो ढाळा?
छान. बहुत खाया, पेट भर गया मेरा,
क्या भर गया?
पेट भर गया मेरा.
पेट भर गया?
हाँ आप खाते हो रहे हैं, खाते हो आप, खाते हो आप, आप खाते हो आप, खाते हो आप, खाते हो आप, खाते हो आप.
परी, तुम कहाँ पे आ गए हो?
खेत में.
खेत में आने के बाद क्या क्या किया तुमने?
पार्टी की चम्मी.
पार्टी किया?
हम्म
क्या क्या किया पार्टी में?
दहाला.
और
मम्मा का मांडी एक चीज खानी.
Chips chips
chips.
हाँ.
चिप्स खाया. एक पोयम म्हणून दाखव ना.
कितली उली उन्हाच्या बशी मेंगिरी शिकणार शिकणार वेळेत तो रोने लगी दावनी बोला आजे मेरे काय कितली बोले हातात मार मेला पास गर्ल है. आज है मंगलवार, चूहे के लिए डॉक्टर के पास. डॉक्टर ने लग गई सुई. चूहा बोला उई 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 उई. अरे मने
कुठं चालली परी? पिशवीत काय काय आहे?
सामान आहे.
कसलं सामान आहे पिशवीत? काय सामान आहे?
चालू करणार आहे. लाईट आहे तुमच्या चोवीस तास.
कपडे खाऊ.
कुणासाठी खाऊ आहे?
आपल्यासाठी.
तसं नसतं बस.
आपल्यासाठी? दादूला खाऊ घेऊन चालली का तू?
हा.
तसं नसतंय बस.
उघडा दरवाजा.
आता घर पाठवायचं अगोदर ॲडव्हान्स.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे देवा.